अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पाऊस हा परतीचा एकदम जोरदार असा पडणार आहे. परंतु तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, कारण आपल्याला असेच नवीन नवीन ताजे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि योग्य असा अचूक हवामान अंदाज आपणास पाहायला भेटेल. तर शेतकरी मित्र, आणखीन 2 ते 5 6 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. तो कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकलाच आहे. परंतु 11 ते 12 तारखेपासून परतीच्या पावसासाठी पोषक वातावरण असे बंगालच्या उपसागरामध्ये तयार होऊ लागले आहे. कारण बंगालच्या उपसागरामध्ये 11 तारखेपासूनच एक लो प्रेशर तयार होण्याचे संकेत आहेत आणि ते 11 तारखेला संकेत तयार आहेत आणि तो लो प्रेशर हवेचा चक्राकार दाब हा 12 तारखेलाच बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम या ठिकाणी तयार होत आहे. त्याजवळ हा बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे आणि तो लो प्रेशर 13 तारखेला त्याच भागामध्ये बंगालच्या उपसागरामध्येच आहे आणि त्याचा प्रभाव हा विशाखापट्टणमच्या काही पृष्ठभागावर होणार आहे 13 तारखेलाच. आणि परत तो 14 तारखेला तो विशाखापट्टणम, तेलंगणा या राज्यामध्ये लो प्रेशरचा प्रभाव, चक्राकार दाब म्हणजे चक्रीवादळ हे सरकत आहे. ते 14 तारखेला, 13 आणि 14 तारखेला तेलंगणामध्ये येत आहे. अरबी समुद्र विशाखापट्टणम यापासून तेलंगणा तसेच कर्नाटकचा काही भागातून येत आहे. आणि तो 15 तारखेला जवळजवळ पाहिला असता 15 तारखेला तो महाराष्ट्रामध्ये विदर्भ साईडला दाखल होत आहे. त्यामुळं परतीचा पाऊस हा 13 तारखेपासूनच खूप मुसळधार पडण्याची शक्यता आहे काही जिल्ह्यामध्ये, काही भागामध्ये. आणि 11-12 देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस आहे, ते तर आपण पाहणारच आहोत. तरी 11 आणि 12 तारखेला कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे आणि परतीचा पाऊस 13 तारखेपासून कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार आहे हे आपण ISM मॉडेलमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्र, 5 तारखेपर्यंत काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा राहण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस प्रत्येक जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे.
ज्या ठिकाणी पाऊस पडला आहे अशा ठिकाणी एक दोन दिवस पावसाची उघडीप राहणार आणि दुसऱ्या ठिकाणी पाऊस पडणार, असा भाग बदलत पाऊस राहणार आहे. हा पाऊस 5 तारखेपर्यंत राहणार आहे. तसेच 6 तारखेपर्यंत देखील काही भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. परंतु 7 तारखेपासून वातावरणात थोडा बदल होत आहे आणि पावसाचे प्रमाण कमी होत आहे. वातावरण ढगाळ राहणार आहे. पाऊस हा खूप मोजक्या जिल्ह्यातच, जिल्ह्यामध्ये आणि मोजक्याच तालुक्यामध्ये, गावामध्ये पडणार आहे 7 ते 8 तारखेला. सध्या तरी हे उघडी 11 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. काही भागातच पाऊस राहणार आहे आणि तो बी अल्पसा पाऊस राहणार आहे. परंतु परत एक 11 तारखेपासून बंगालच्या उपसागरामध्ये जे लो प्रेशर तयार झाला आहे त्याचा प्रभाव हा 11 तारखेला विदर्भ साईडला आणि तेलंगणामध्ये जास्त प्रभाव जाणवत आहे. विदर्भ साईडला नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये 11 तारखेला 5च्या टायमाला याचा प्रभाव जाणवायला सुरू होईल. तसेच हा पाऊस 12 तारखेला देखील विदर्भ साईडला त्याच भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे आणि तसेच अकोला, अमरावती, नांदेड, हिंगोली या भागामध्ये देखील 11 12 तारखेला पावसाचा अंदाज आहे. आणि 12 तारखेला हा मान्सूनचा शेवटची तारीख आहे 12 सप्टेंबर. 13 सप्टेंबरपासून परतीच्या पावसाला सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्र, 13 सप्टेंबरला काही जिल्ह्यामध्ये खूप मुसळधार पाऊस पडणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 13 तारखेला 8च्या टायमाला, सकाळी 8च्या टायमाला नांदेड, लातूर, तसेच बीडचा काही भाग, चंद्रपूर, तसेच इकडे पाहिला असता हिंगोली, पुसद, लोणार या भागामध्ये 13 तारखेला 12च्या टायमाला पावसाला सुरुवात होणार आहे आणि नांदेड, लातूर या भागात, पुसद या भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आणि 13 तारखेलाच हा पाऊस सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, तसेच बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, संभाजीनगर, अहिल्यानगर या भागामध्ये 13 तारखेला जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच मुंबई किनारपट्टी आणि नाशिक, मालेगाव या भागामध्ये देखील 13 तारखेला खूप जोरदार पाऊस राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये मुसळधार देखील पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 13 तारखे रात्री रात्री देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे.
आणि परत 14 तारखेला हा पावसाची व्याप्ती जास्त वाढत आहे. आणि 14 तारखेला 2च्या टायमाला मुंबई किनारपट्टी, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये मुसळधार पाऊस हा 14 तारखेला पडणार आहे शेतकरी मित्र. तरी आपण तेथील शेतकऱ्यांनी थोडी काळजी घेण्याची खूप गरज आहे, कारण सातारा, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, चिपळूण, जेजुरी, पुणे, खेड, दौंड, नाशिक, इगतपुरी, जुन्नर तसेच वैजापूर, मनमाड या भागामध्ये मुसळधार पाऊस हा 4च्या टायमाला पडणार आहे. आणि मराठवाड्यात इतर जिल्ह्यात हा पाऊस 4च्या टायमाला तर आहेच, पण पाऊस हा जोरदार राहणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा तसेच दक्षिण महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे 4 वाजेपर्यंत. आणि याचा प्रवास, परतीच्या पावसाचा प्रवास 8च्या टायमाला परत काही जिल्ह्यामध्ये आणखीन भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु सध्या तरी हा पाऊस 13 तारीख 14 तारखेला आपण सांगितल्या जिल्ह्यामध्ये मुसळधार राहणार आहे. तसेच हा पाऊस विदर्भ साईडला देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि सरासरी पाहिला असता पूर्ण महाराष्ट्रात 14 तारखेला एकही जिल्हा सुटणार नाही, एकही गाव सुटणार नाही आणि एकही तालुका सुटणार नाही, असा हा पाऊस जोरदार राहणार आहे 14 तारखेला. परंतु मुंबई, कोकण, गोवा, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 15 तारखेला 5च्या टायमाला संभाजीनगर, सिल्लोड, जालना, पैठण या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस राहणार आहे. चिखली तसेच जळगाव या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्रो, आपण अशीच रोजची रोज ताज्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.